नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित प्रश्न एक्केचाळीस ते साठ, संख्या आणि संख्या पद्धती, स्वाध्याय एक पॉईंट सहा. प्रश्न पहिला, पस्तीस लाख दोन हजार बारा याला अंकात लिहिल्यास ते पुढीलपैकी असेल. पस्तीस लाख दोन हजार बारा. पहिला ए आणि बी पर्याय यामध्येच पस्तीस पस्तीस आहे, म्हणून सी आणि डीचा विचार करायचा नाही. मग पस्तीस लाखच्या पुढे दोन हजार, मग दोन हजार दोनवर तीन अंक पाहिजे, म्हणजेच पर्याय क्रमांक बी पस्तीस लाख दोन हजार बारा. प्रश्न दुसरा, चार लाख छत्तीस हजार एकशे त्र्याऐंशी या संख्येतील आठ आणि चारची स्थानिक किमतीतील फरक किती? चारची स्थानिक किंमत म्हणजे चारावर पाच शून्य, एक दोन तीन चार पाच, आणि आठची स्थानिक किंमत म्हणजे ऐंशी. ही वजाबाकी करताना इथे शून्य येईल, इथे दहा, नऊ, नऊ, नऊ आणि तीन. दहातून दोन गेले आठ, नऊ, नऊ, नऊ आणि तीन, म्हणजेच पर्याय क्रमांक सी. प्रश्न तिसरा, चार लाख पंच्याऐंशी हजार चारशे नऊ या संख्येतील दश सहस्त्र दहा हजार स्थानचा अंक कोणता? एकम दहम शतम हजार दहा हजार, म्हणजे नऊपासून सुरू केलं तर चार म्हणजे शतक, पाच म्हणजे हजार आणि आठ म्हणजे दहा हजार, म्हणजे पर्याय क्रमांक डी. प्रश्न चौथा, तीन लाख तेवीस हजार दोनशे बत्तीस या संख्येतील दशक स्थानच्या व हजार स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज.
संख्या आहे तीन लाख तेवीस हजार दोनशे बत्तीस. दशक स्थानचा अंक म्हणजे हा तीन, म्हणजे याची स्थानिक किंमत आहे तीस. आणि हजार स्थानचा म्हणजे एकम दहम शतक हजार हा तीन, या तीनची स्थानिक किंमत आहे तीनवर तीन झिरो, या दोन्हीची बेरीज शून्य तीन शून्य तीन, म्हणजेच पर्याय क्रमांक बी. प्रश्न पाचवा, त्रेपन्न हजार पाचशे पंच्याऐंशी या संख्येतील आठ व तीन या अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक कोणता? त्रेपन्न हजार पाचशे पंच्याऐंशी, त्रेपन्न हजार पाचशे पंच्याऐंशी. आठ आणि तीनची स्थानिक किंमत, आठची येईल ऐंशी आणि तीनची येईल तीन हजार. यातील फरक काढायचा आहे म्हणून तीन हजारमधून ऐंशी वजा करायचे. इथे शून्य येईल, इथे दहा, इथे नऊ आणि इथे दोन, दोन नऊ आणि दोन, म्हणजे पर्याय क्रमांक सी. प्रश्न सहावा, एकोणसत्तर हजार सातशे एक्क्याऐंशी या संख्येतील कोणत्या अंकाचे दर्शनी मूल्य सर्वात अधिक आहे? दर्शनी मूल्य तीच संख्या असते, म्हणजे एकचे दर्शनी मूल्य एक, आठचे आठ, सातचे सात, नऊचे नऊ आणि सहाचे सहा, म्हणजे यातील सर्वात मोठा दर्शनी मूल्य असणारा अंक आहे नऊ. पर्याय क्रमांक डी. प्रश्न सातवा, तीन, सहा आणि पाच या अंकांचा उपयोग करून जेव्हा अंकांचा पुनर्वापर करण्याची अनुमती नसेल, किती तीन अंकी संख्या बनवता येतील?
पर्याय दिले आहे चार सात आठ सहा. तीन सहा आणि पाच हे तीन अंक दिले आहे. आपण ते अशा प्रकारे लिहू, तीन सहा पाच. मग या तीनने सुरुवात केली तर तीन पाच सहा इकडून, मग इकडून तीन सहा पाच, मग पाचने सुरुवात केली तर पाच तीन सहा आणि पाच सहा तीन, आणि तर सहाने सुरुवात केली तर सहा तीन पाच आणि सहा पाच तीन, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा, सहा संख्या बनतात. म्हणजे पर्याय क्रमांक डी. पर्याय क्रमांक डी. प्रश्न आठवा, कोणत्या पर्यायामध्ये किमानपासून कमालपर्यंत संख्या आहेत? किमान म्हणजे लहान, कमाल म्हणजे मोठी, म्हणजे लहानापासून मोठी. मग पहिले सगळ्या पाच अंकीच संख्या आहेत, त्याच्यात पहिला पहिला अंक पाहू आपण. पहिल्या पर्यायामध्ये सहा सात पाच पाच, म्हणजे चढता क्रम नाही आहे. दुसऱ्या ह्याच्यात पाच अंकीच संख्या आहेत आणि पहिला अंक आहे चार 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 चार. दुसरा अंक पाहू, सहा आठ सात नऊ, हा पण चढता क्रम नाही आहे. नंतर तिसरा पर्याय, याच्यात पहिले दोन अंक सारखेच आहे, तेवीस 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 तेवीस. नंतर तिसरा अंक पाहू, याच्यात चार चार पाच तीन, याच्यात पण चढता क्रम नाही आहे. मग पर्याय चौथा, याच्यात पहिला अंक आहे चार, मग सहा पाच सात. पर्याय क्रमांक सी बरोबर आहे. याच्यात पहिली संख्या दोन तीन चार म्हणजे दोनशे चौतीस आहे, मग दोनशे चौतीस आहे, पण दोनशे चौतीस चौसष्ट आहे, मग दोनशे चौतीस अठ्ठ्याण्णव आहे, मग दोनशे पस्तीस अडुसष्ट आहे आणि मग दोनशे पस्तीस शहात्तर आहे. तेवीस हजार चारशे चौसष्ट, तेवीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव, तेवीस हजार पाचशे अडुसष्ट आणि तेवीस हजार पाचशे शहात्तर. पर्याय क्रमांक सी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.